नमस्कार, मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज मी ओल्या नारळाची रबडी सारखी खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये 1 ते 2 चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की ह्यामध्ये आपण सुके मेवे टाकून घेणार आहोत. तर सुके मेवे आपल्याला लाल होईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा खीस टाकून घ्यायचा आहे. तर मी नारळावरचं साल काढून मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण अर्धा एक मिनिट असं परतून घ्यायचं आहे. तर जास्त ह्याला भाजायचं नाही. तर बघा थोडंसं परतलं की आता ह्यामध्ये आपण आवडीनुसार आपल्याला साखर टाकून घ्यायचं आहे. इथे बघा मी साखर 1 ते 2 चमचे मी साखर टाकून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला असा अंदाज जमत नसेल तर तुम्ही शेवटीही टाकलं तरीही चालतं. तर आता हे आपण साखर मिक्स करून घेऊया. आता हे साखर आपली छान असं विरघळेपर्यंत असं छान मिक्स करून घ्यायचंय. तर बघा 1 ते 2 मिनिटं आता आपण हे नारळाचा खीस तुपामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता. तर मी ते अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. गरम केलेलं दूध मी आता इथे नारळाच्या खिसामध्ये टाकून घेतलं. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि ह्याला छान असं उकळी काढून घ्यायचे. तर बघा थोडीशी साखर इथे कमी पडलेली आहे म्हणून मी वरून टाकत आहे. तुम्हाला अंदाज तुम्हाला कळत नसेल साखर किती टाकायचे तर तुम्ही शेवटी इथे साखर टाकू शकता. तर बघा इथे मी छान असं दुधाला उकळी काढून घेतलेली आहे. आता हे आपण छान असं दूध मिक्स करून घेऊया. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि असं छान उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा मस्त ह्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये चमचा ठेवायचा असं तर आटून घ्यायचंय दूध. तर बघा किती छान आपली साय आलेली आहे. आपण अशा पद्धतीची इथे खीर आटून घेतलेली आहे. तर तुम्हाला ह्यापेक्षा थोडीशी घट्ट खीर हवी असेल तर तुम्ही आणखीन थोडं ह्याला आटवू शकता. तर बघा मस्त आपली खीर बनवून तयार झालेली आहे. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये ही खीर बनवून तयार होते आणि खायलाही एकदम छान रबडी सारखी लागते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ इथे करू शकता. तर प्लीज माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीही नक्की खीर करून बघा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.